त्या ठिकाणी परत ज्यावेळेस पेपर फुटी झाली, त्या ठिकाणी यांना यासाठी नेमावं वाटली नाही. बदलापूरमध्ये एका चिमुरडीवर अत्याचार झाला. त्या चिमुरडीच्या पालकांना, तिच्या नातेवाईकांना जर आमचं आंदोलन, त्यांचं फिर्याद घ्या म्हणून, आरोपीवर कारवाई करा म्हणून आंदोलन करावं लागत असेल, तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट आहे का बांधवांनो? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एका महिलेकडे चुकीने जर वक्रदृष्टीने कुणी बघितलं तर त्याचे डोळे काढले जायचे, हातपाय कलम केले जायचे, कडेलोट केला जायचा. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एका पालकांना, त्या नातेवाईकांना माझ्या लेकराची फिर्याद घ्या, माझ्या लेकरावर अत्याचार झालाय, त्याच्यावर कारवाई करा म्हणून जर आंदोलन करावं लागत असेल आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करत असतील, तर ही आपल्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट आहे का? आंतरवली सराटीमध्ये मराठा आंदोलक शांतीने आंदोलन करत होते, त्या ठिकाणी हरिपाठ चालू होता, त्या ठिकाणी लाठीचार्ज करत असतील आणि आपल्या आया बहिणीची डोकी फिरत असतील, तर अशा लोकांना आपण महाराष्ट्रात परत येऊ द्यायचंय का? अरे SIT नेमायची तर बदलापूर घटनेवर नेमायची, SIT नेमायची तर पेपर फुटीवर नेमायची, पण SIT नेमली मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर. मी तुम्हाला आज सांगतो स्पष्टपणे, माझी भूमिका कालही तीच होती, उद्याही तीच आणि परवाही तीच राहील. मराठा समाजाचं आंदोलन असू द्या, धनगर समाजाचा ST मध्ये समावेश असू द्या किंवा मुस्लिम समाजाचं आरक्षण असू द्या, ही लढाई समाजाची रस्त्यावरली आणि विधान भवनाच्या लढाईतली सगळ्यात पुढे असेल, हे शब्द तुम्हाला या प्रसंगी देतोय. मला आपल्याला सांगायचंय की आपण या देशात, या राज्यात शेतकऱ्याविषयी GST सांगतो तुम्हाला मी, सगळ्यात जास्त काय बोलत नाही, खासदार साहेबांना बोलायचंय. या देशात जर हेलिकॉप्टर घ्यायचं असेल तर GST किती आहे माहिती आहे का? 5%. आणि या देशात आपण स्टिकर वापरतो का प्रत्येक फवारणीला? किती 3-4 फवारण्या केल्या स्टिकर असतं का नाही? स्टिकरचं बिल कधी घेतलंय का? 28% GST आहे स्टिकरवर. किती? कारण स्टिकर घेणारे खूप श्रीमंत असतात आणि हेलिकॉप्टर घेणारे गरीब असतात, असं ह्या भाजपला वाटतंय. मग यांना आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे कुणाचा काळ आहे? आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या गोष्टी लागतात त्या प्रत्येक गोष्टीवर GST लागतो. माणूस जन्मल्यापासून मेल्यानंतर जो कपडा असतो त्याच्यावर सुद्धा GST घेतात आणि या सगळ्या GST गोळा करतात आणि कुणाला देतात? मोठ्या मोठ्या उद्योगपतींची कर्जमाफी करतात ही लोक.
15 लाख कोटी रुपयांची कर्जमाफी भाजपनं उद्योगपतींची केली, पण शेतकऱ्यांचे एक रुपया कर्जमाफ केला नाही. बांधवांनो, तुम्हाला सांगतो, उद्धवजी ठाकरे साहेबांनी 2019 मध्ये ज्यावेळेस सरकारमध्ये आले, पहिल्या अधिवेशनात महाविकास आघाडी सरकारने निर्णय घेतला, शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली आणि कुठेही कुठेही त्यांना ऑनलाईन करावं लागलं नाही. एका अंगठ्यावर आधार व्हेरिफिकेशन झालं आणि आपल्या खात्यावर 2 लाख रुपये पडले. याउलट फडणवीस सरकारनं कर्जमाफी केली होती. किती वेळा याद्या आल्या, किती वेळा ऑनलाईन करावं लागलं, अजूनही पैसे आले नाहीत. आता आपण लोकसभेला निब्बर हवा दिल्यानंतर याला काय आठवलंय? लाडकी बहीण नाही, लाडकी खुर्ची योजना आहे. त्यांची लाडकी खुर्ची अडचणीत आल्यामुळं त्यांना बहीण आठवलेली आहे. त्यांना जर बहिणीची खरंच काळजी असती तर सुरत गुवाहाटी गोवा मार्गे ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेसच त्यांनी लाडकी बहीण योजना लागू केली असती तर म्हणलं असतं खरंच बहिणीची काळजी आहे. पण बहिणीचा तेलाचा डबा 1500चा 2200 वर न्याला, पण बहिणीने काळजी करायची गरज नाही. आपलं सरकार आल्यानंतर महाविकास आघाडी सरकार तुम्हाला दर महिन्याला महालक्ष्मी योजनेतून महिन्याला 3000 रुपये देणार आहे. तसेच शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी उद्धवजी ठाकरे साहेबांनी, राहुल गांधी साहेबांनी आणि पवार साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयापर्यंत कर्ज महाविकास आघाडी सरकार करणार आहे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्याच्या जीवनात जर चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला या राज्यात महाविकास आघाडी सरकार आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मला विकासावर बोलणाऱ्याला एकच प्रश्न विचारायचा आहे. आपण जे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या तालुक्यासाठी जो निधी आणला होता याला स्थगिती का दिली हे आधी सांगावं आणि मग विकासावर बोलावं. आपला येळशी मोहा कळंब रस्ता असू द्या, हासेगाव इटकूर रस्ता असू द्या, त्या दोन्ही रस्त्याला निधी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झाला होता. मग या कामाला स्थगिती का दिली? एका तर बहादरानं इथली कामं तुळजापूर मतदारसंघात वळवा म्हणून पत्र दिलं होतं, ह्याचा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे असं मला सांगायचं, विचारायचं. आणि विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तुम्ही तुमचा 14 ते 19 हिशोब गावाईज द्या, मी माझा प्रत्येक गावाचा, प्रत्येक शहराचा, प्रत्येक गल्लीचा 19 ते 24 हिशोब देतो. तुम्ही तुमचा द्या आणि मग लोकांना ठरवायचा विकास कुणी केला. आपण आपल्या मांजरा तेरा नदीवर बॅरेज, कोल्हापूर पत्तीच्या बंधाऱ्याचं बॅरेजेस मध्ये रूपांतर करायचं काम हाती घेतलं, त्याही कामाला स्थगिती दिली.
आपण लासरा प्रकल्पातनं रायगावामध्ये पाणी आणण्याचं कामाला प्रस्तावित केलं, त्याही कामाला स्थगिती दिली. एवढंच नाही तर यांनी इथला आमदार विरोधात आहे, त्यांच्या गद्दारीत सामील झाला नाही म्हणून आपल्या कळंबच्या डेपोला नवीन ST bus सुद्धा दिल्या नाहीत, बाकीच्या 3 मतदारसंघात दिल्या. मग अशा लोकांनी कळंब धाराशिव मतदारसंघातल्या लोकांची मतं मागावी का? तुम्हाला राग करायचं तर माझ्यावर करायचा, पण माझ्या सर्वसामान्य जनतेला वेठीस धरा, ज्यांनी काम केलंय त्यांना आपण धडा शिकवल्याशिवाय थांबायचं नाही बांधवांनो, हीच मला आपल्या सांगायचं. आणि मला आपल्याला एवढंच सांगायचंय, हा तालुका नेहमीच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला, उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी नेहमीच उभा राहिलेला आहे. या तालुक्याला निष्ठा कोणी शिकवू नये. आणि मलाही माझी निष्ठा काय, माझ्या निष्ठेचं सर्टिफिकेट कुणाकडून घ्यायची गरज नाही. माझ्या निष्ठेचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरे साहेबांसमोर बसलेले शिवसैनिक देतील. कुणी किती वेळा पक्ष बदलले सगळा तालुका जाणतो. तुमचा फिरता चषक कसा आहे? फिरता चषक असायचा पहिला कॉलेजमध्ये, दरवर्षी एका कॉलेजला चषक मिळायचा. तसं दर निवडणुकीला फिरता चषक कसा आहे हा सगळ्या तालुक्याला जिल्ह्याला माहित आहे. त्यामुळे मला बोलायला लावू नका आणि खोटं बोलू नका. मी जर खरं बोललो तर ऐकायची तयारी ठेवा, एवढंच मी सांगतो. माझा स्वभाव नाही, फक्त माझा स्वभाव नाही, पण मला खरं बोलायला लावू नका एवढंच मला तुम्हाला आपल्या सभेच्या माध्यमातून सांगायचंय. मी खरं बोललो तर अवघड होईल एवढंच मला सांगायचं तुम्हाला. मला स्वभाव आहे कोणावर वैयक्तिक टीका करायचा, पण जर तुम्ही वैयक्तिक वर आला तर मग मला खरं बोलावं लागेल आणि खरं बोललं तर मग तुमचं अवघड होईल एवढंच मला सांगायचं. आपला स्वभाव नाही, आपल्या आपल्या संस्काराप्रमाणे असतं ते. मला माझ्या आईवडिलांनी कसे संस्कार दिले नाहीत त्यामुळे मी बोलणार नाही. फक्त मला एवढंच सांगायचंय की मला खरं बोलायला लावू नका, अवघड होईल. मला आपल्याला एवढं सांगायचंय येत्या 20 नोव्हेंबरला मी 5 वर्षात प्रामाणिकपणे मी तुम्हाला असं कधीच तुम्हाला जाणवू दिलं नाही. तुम्हाला धाराशिवला कुणाला भेटीची गरज पडत नाही. एका गावात 50-50 वेळा गेलेलो आहे मी. प्रत्येकाला आपलेपणानं प्रत्येकाशी वागलेलो आहे. मी कुणाच्या ऊसाची गाडी काढून कधी कुणाची काढून घेतलेली नाही, ते कुणाचं वाईट केलेलं नाही. मी कुणाच्या कधी तक्रारी केल्या नाहीत. ऊसाच्या गाडी घ्यायची का शेतकऱ्यांमध्ये राजकारण करता आणि तुम्ही शेतकऱ्याची मतं मागता.
आणि शेतकऱ्यांना वर्षभर काबाड कष्ट करून दिवस रात्री एक करून ऊस पिकवलेला असतो आणि ती चालूपणाची गाडी काढता आणि परत शेतकऱ्यांनी आपल्याला मतदान करावं अशी अपेक्षा करता. ही अपेक्षा योग्य आहे का बांधवांनो? असं राजकारण करणाऱ्याला तुम्ही थारा देऊ नका आणि कळंब तालुका देणार नाही याची मला खात्री आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, आपण निष्ठेने स्वाभिमानाला जगतोय. या ठिकाणी जर कुणावर कुणाचा दबाव येत असेल तर कैलास पाटील तुमच्या सोबत, तुमच्या पुढे उभा आहे. मी शांत आहे म्हणून समजायचं नाही गप्प बसेल म्हणून. जर माझ्या शिवसैनिकावर जर कुणाचा दबाव आला आणि जर कुणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या पुढे मी तुमच्या पुढे उभा आहे आणि छातीचा कोट करून तुमच्या पुढे उभा राहील, हेच तुम्हाला या प्रसंगी सांगतोय. मला कळंब शहराच्या बाबतीत काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. आपल्याला येत्या काळात जर संधी मिळाली आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं तर पहिलं काम आपली शिवजयंती ही महाराष्ट्रात सगळ्यात चांगली शिवजयंती म्हणून ओळखली जाते. त्यामुळं आपल्या कळंब शहरात आपण एक शिवसृष्टी म्हणजे महाराष्ट्रातून लोक बघायला येतील अशा प्रकारची शिवसृष्टी आपण पुढच्या काळात उभारणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असणे गरजेचं आहे. ईदगाह मैदानाला जागा उपलब्ध झाली आहे, पण ईदगाह मैदान विकसित करून या ठिकाणी मुस्लिम बांधवाला चांगली सोय होईल असं ईदगाह मैदान आपण भविष्यात अजून विकसित करणार आहोत. आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत सांगतो, सागर बसले, संजू शेठ बसले, आपण महाविकास आघाडी सरकार असताना त्या ठिकाणी आरक्षण बदलून आपले उपजिल्हा रुग्णालय वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला होता, पण ह्याच सरकारनं त्याला मंजुरी नाकारली आरक्षण व्हायला. त्यामुळे त्या काळात आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचा विस्तार करून या ठिकाणी सुसज्ज असं उपजिल्हा रुग्णालय उभं करणार हे आपल्या या प्रसंगी सांगतो. या आपल्या मी धाराशिवच्या सभेत सांगितलं, आजही सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली धाराशिव जिल्ह्याची भूमी आहे. कसबे तडोळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार गौतम परिषद घेतली होती. त्यांचं स्मारक तिथं हो म्हणून 2016ला निधी मंजूर झाला होता, पण 8 तासात 10,000 सह्या करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आपल्या स्मारकाच्या फाईलवर सही करायला एक वर्ष वेळ मिळाला नाही. अशा मुख्यमंत्र्यांनी या समाजाकडनं मत मागावे का, हाही प्रश्न आपल्या समोर आहे. आपलं कळंब हे मन्मथ स्वामींचं मूळ गाव आहे. याबाबतही मी विधानसभेत आवाज उठवला होता. त्या ठिकाणी काही निधी उपलब्ध झालाय, पण आज मी शब्द देतो की हा परिसर पूर्णपणे विकसित करण्यासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून दिला जाईल. आपल्या गावातील बालाजी मंदिर, देवी मंदिर साठी आज अजून निधी उपलब्ध करून दिला जाईल. आपल्या तालुक्यात बरेच माजी सैनिक आहेत. माजी सैनिकाच्या कल्याणासाठी सुद्धा एक त्यांच्यासाठी भवन, त्यांना बसण्यासाठी एक ठिकाण, हक्काचं ठिकाण असं माजी सैनिक भवन आपल्या तालुक्यात उभारलं जाईल, हे आपल्याला सांगायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीची भाडेवाढ केलेली आहे. ही भाडेवाढ मी निश्चितच पणन मंडळाकडनं ती कमी करून जो या आपल्या व्यापाऱ्यावर अन्याय झालेला आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच प्रयत्न करेन. ती भाडेवाढ पर्यंत मंडळाकडून कमी करून आणेन, हेच आपल्याला या प्रसंगी शब्द देतो. मी आपल्याला एवढंच सांगतोय की 5 वर्षापूर्वी तुम्ही मला उद्धवजी ठाकरे साहेबांनी या विधानसभेची तिकीट दिलं, ओमदादांनी विश्वास दाखवला, तुम्ही सगळ्यांनी मोठ्या विश्वासानं फक्त मातोश्रीचा आदेश म्हणून माझ्या पाठीशी राहिला. पण 5 वर्षात तुम्हाला तुमचा स्वाभिमान दुरावा जाईल असं एक एक कृत्य माझ्याकडनं घडलेलं आहे. बांधवांनो, तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम 5 वर्षात केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळातही तुम्हाला सांगतो, तुमचा आमदार इथून पुढच्या काळात तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल असंच काम करेल, हेच आपल्याला प्रसंगी सांगतो. आणि जात जात एवढीच विनंती करतो, येत्या आता परवा दिवशी मतदान आहे, आता येत्या 20 तारखेला आपला चिन्ह कोणी दिलं कोणाला? चिन्ह कोणी कोणाला दिलंय? आपलं चिन्ह कोणी चोरलं? कोणी? मिंदेला कोणी दिलं? उमेदवार कोणी दिला? आपली लढाई कोणाबरोबर आहे? मोठ्यानं आपली लढाई. मग या टरबुजाला हरवण्यासाठी येत्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो. माझ्या शब्दावर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं विचार मंचाच्या दिशेने आगमन होत आहे. मागच्या कार्यकर्त्यांना.